करण्यात आले, अतिक्रमण करण्यात आली, असं काही माहिती आहे का?
सर थोडं मागे आणा जरा.
काय काय
अशी तक्रार गेली आहे ना, अशी तक्रार महापालिकेकडे आहे, त्याप्रमाणे ती केस चालू आहे आणि त्याप्रमाणे त्या लोकांनी कोणीतरी वफला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लावलेला आहे. वफचा त्याच्यात काही संबंध नाही, वफनी कुठली नोटीसही दिली नाही. म्हणून आता परत मुंबईकडे जाऊन महापालिकेच्या माध्यमातून अशा पद्धतीचे कुठलेही थडगे आमच्या कुठल्याही देवस्थानाच्या कुठल्याही जमिनीवर कोणीही बांधता कामा नये याची काळजी आम्ही घेऊ.
तुम्ही म्हणजे जमीन मंदिर ट्रस्टची जमीन बळकावणार नाही याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेणार आहे, चांगली गोष्ट आहे. मात्र शहरातील काही राजकारण्यांनी पण ट्रस्टची जमीन बळकावली अशी चर्चा काही वर्षापूर्वी होती.
ते नंतर तर नंतर बघू ना, पहिलं मला इकडचा विषय बघून दे.
उद्या पिंपरी चिंचवडमध्ये कुठं ने- नेमकं
तुमचे सगळ्यांचे स्वतःचे वैयक्तिक हिशोब माझ्या तर चुकते ना गो,
थडगं कुठं अतिक्रमण होऊन थडगं बांधण्यात आलेलं आहे पिंपरी चिंचवडच्या भागात, कुठल्या भागात?
मला कळतं. तक्रार आहे ना, देतो ना तुम्हाला तक्रार अधिकृत जी आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे ना,
मुशी परिसरात
तर ती सगळी अधिकृत देतो. फोटोग्राफ पण आहेत माझ्याकडे, सिमेंटचं असं पूर्ण हे बांधून ठेवलेलं आहे. आज थोडं सिमेंटचं थडगं बांधणार, उद्या मग हिरवी चादर टाकणार, ह्या सगळ्या गोष्टी अनधिकृत पद्धतीने चालता कामा नये.
राणे साहेब,
ज्या जे अधिकृत आहेत ते ठीक आहे, अनधिकृत पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने कोणाचीही जमीन लँड जिहादच्या नावाने होता का करून होणार नाही, होऊन देणार नाही. कारण का सरकार नियमाने आणि संविधानाने चालतं ना.
पवित्र असा देवस्थान आहे, इथे लागूनच पवनामाई वाहते, मात्र पवनामाई देखील इंद्रायणी सारखी फेसाळते. कोण कारणीभूत आहे याला वाटते? तुमची सरकार आहे राज्यामध्ये, महापालिका.
माहिती घेतो ना बाबा, तुम्ही एकदमच डिटेल प्रश्न विचाराल, हां माहिती घेतो आणि बोलतो.
भाजप अनाकोंडा आहे, राष्ट्रवादी आणि शिवसेनेला गिळंकृत करणार आहे
कोण बोलतोय?
उद्धव ठाकरेंनी टीका केलेली आहे.
उद्धव ठाकरे.
<laughs> अशा सारख्या मच्छरांनी दुसऱ्यांना आलं अनकोंडा बोलू नये.
हे
अच्छे मच्छर आम्ही रोज असे रोज मारतो, हे बघ नाही
हे
कळलं ना, असे मच्छर असे रोज मारतो.
हे आणि बी टीम म्हणून देखील त्यांना संबोधलेलं आहे की शिवसेना.
हम्म आणि ती कोणाची काँग्रेसची ढ टीम आहे, त्याला उबाठा म्हणतात, ढ ढ असं आहे.
राणे साहेब, एक शेवटचा प्रश्न असेल की जे
तर बाबरी मस्जिदचा देखील आज उत्सव साजरा केला जातो अनेक ठिकाणी.
हा
बाबरी मस्जिद पाडली त्याचा उत्सव देखील आज अनेक ठिकाणी साजरा केला जातो.
हा
बाबरी मस्जिद उद्ध्वस्त केली त्याचा उ- उ-
आज शौर्य दिवस आहे. आज हिंदू समाजासाठी अतिशय म महत्त्वाचा आणि अभिमान वाटणारा दिवस आहे. हिंदू समाज एकत्र येऊन काय करू शकतो याचं हे उदाहरण पिढ्यानपिढी नजरेसमोर गेलं पाहिजे, असा हा शौर्य दिवस आज आहे. आणि त्याच्यामुळे त्याचा बोध असंख्य लोकांनी घ्यावा. असे जे थडगे बांधणारे आहे, लँड जिहाद करणारे जे लोक आहेत ना, त्यांनी याचा बोध घ्यावा. कारण का शेवटी हा आम्हाला आमचा देश एक हिंदू राष्ट्र आहे आणि आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीची कोणीही हिंदूंच्या विरोधात किंवा आमच्या देवस्थान मठ मंदिरांच्या जागेवर अगर कोण लँड जिहाद करायचा प्रयत्न करत असेल ना, त्या जिहादांना ठेचण्याचे सगळे कार्यक्रम आमच्याकडे आहेत आणि तयारी आहे.
वडेट्टीवार म्हणतात की दिल्लीतून आकानी सांगितलेलं आहे की मुंबईचा महापौर भाजपचा झाला पाहिजे.
आणि त्याची दिल्लीमध्ये कोण बसलेत मग?
त्याच्याबरोबर
मम्मी
त्याच्यासोबतच अजून एक वाद रंगलाय.
काँग्रेसवाल्यांनी कमीतल्या कमी दिल्लीबद्दल थोबाड उघडावं, कारण आम्हाला खूप बोलता येतं. मग
निलेश जी, हिंदू लोकांचं बद्दल असं इतकं प्रखर बोलणारे लोक खूप कमी आहेत. मतावर तेच मला विचारायचं आहे, तुमचं हे जे इतकं रोखठोक वक्तव्य आहे, मूळ कुठल्या तरी बाळासाहेबांशी मोठ्या साहेबांचा संबंध असल्यापासून,
वाढले पाहिजे ना, वाढतायत. कारण का कारण का आमचं रक्त भगवं आहे एक. दुसरं, मी आमदार मंत्री होण्या अगोदर मी स्वतः एक हिंदू आहे. माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर ज जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर मी नितेश राणे मंत्री म्हणून जाणार नाही.
पण हे स्टेटमेंट करताना कसली भीती वाटत नाही?
नितेश राणे हिंदू होता आणि भीती कोणाकडून? माझ्या हिंदू राष्ट्रामध्ये मला कोणाचीच घाबरण्याची गरज.
हिंदू
जिहाद्यांना माझ्याकडून भीती वाटली पाहिजे की कधी येऊन आम्हाला ठेचेल.
हिंदू विचारधारेचे लोक महापालिकेची निवडणूक पिंपरी चिंचवड शहरात किंवा पुण्यात एकत्र लढणार का, असं चित्र दिसत नाही. भाजप वेगळं लढणार आहे, अजित पवार गट वेगळं लढणार आहे.
ते आता ते त्या सगळे वरिष्ठ पातळीवरचे निर्णय तुम्ही एका छोट्याशा कार्यकर्त्याला विचारू नका.
एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे भाजप सत्तेत आली, भाजपची ताकद वाढली असं शंभूराज देसाई म्हणतात.
मग तुम्ही इनिशिएटिव्ह घेता ना त्यामध्ये.
तर ती त्यांची भावना आहे. शेवटी हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आमच्या महाराष्ट्रामध्ये यावं ही सगळ्यांचीच भावना होती. दोन हजार एकोणीसला ही बैमानी करून, हिंदू समाजाशी बैमानी करून जिहाद्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम जे उद्धव ठाकरेंनी केलं ते बाजूला टाक ठेवून एक हिंदुत्ववादी विचाराचं सरकार भारतीय जनता पक्षाबरोबर एकनाथ शिंदेजींनी स्थापन केलं. नाहीतर त्यांनाही माहिती होतं उद्धव ठाकरेजी हे त्यांना कधीच आयुष्यात मुख्यमंत्री बनवणार नव्हते, कधीच बनवणार नव्हते. कारण त्याच्यानंतर ठरलेलं उद्धव ठाकरे नंतर रश्मी वहिनी, त्याच्यानंतर आदित्य ठाकरे, एकनाथ शिंदे साहेब होते कुठे तिथे? म्हणून जे भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे साहेबांसाठी केलं ना, ते एकनाथ शिंदे साहेबांना निश्चित पद्धतीने माहिती आहे. आणि आमच्या देवेंद्रजींनी तर स्वतःचा त्याग करून उपमुख्यमंत्री त्यांच्याबरोबर बसले. आम्ही एकशे पाच असताना पण जो मान जो उद्धवजींनी कधी दिला नाही, जो एकनाथ शिंदे साहेबांना भारतीय जनता पक्षाने तर दिला.
महायुतीतील सर्वच पक्षांचा मालक एकच आहे, त्यामध्ये विरोधी पक्षनेते पद द्या आम्हाला, नाही तर दोन्ही उपमुख्यमंत्री पद जे आहे ते रद्द करा असं उद्धव ठाकरेंनी.
हे असा बावळटच माणूस बोलू शकतो ना, बावळट आहे. आता उपमुख्यमंत्री पद रद्द करा, हा हे बा विरोधी पक्ष नेता मागा. अरे तिने कायदा कधी समजला, वाचला, पुस्तक कधी उघडलं, घराच्या बाहेर कधी बाहेर निघाला? अरे बाबा, कायद्याने नियम आणि संविधानावर चालणारा आमचा देश आहे, त्याला एक संख्या लागते तरच विरोधी पक्ष नेता मिळतो. संसदेमध्ये का नाही आहे, काय नव्हता अगोदर, कळलं का तुम्हाला? हे आता हे उद्धव ठाकरे आणि बौद्धिक क्षमता याचा काही मेळ नाही हो.
डोकं आणि उद्धव ठाकरे याच्यात काही संबंध नाही, म्हणून तुम्ही जास्त त्याच्या त्यांच्या त्याच्या वक्तव्याला जास्त सिरियस घेऊ नका, तुम्हाला त्रास होईल.
तुमच्या अशा बेधडक तुमच्या अशा बेधडक वक्तव्यामुळे सरकारला काही धोका नाही होणार ना?
नितेश राणे, हा माझं सरकार मजबूत होईल, कारण का ज्या हिंदू समाजाने आम्हाला मतदान केलं, परत परत तुम्हाला सांगतो, हिंदू समाजाने हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आणलेलं आहे.
तुमच्या
आम्ही छातीठोक पद्धतीने सांगतो, कारण का लोकसभेच्या नंतर जे काय काही भागात हिरवे गुलाल उडले, सर तनसे जुदासारखे नारे दिले गेले, त्याच्यानंतर महाराष्ट्रातला हिंदू समाज ज्याला असुरक्षित वाटलं आणि म्हणून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं विचाराचं हिंदुत्वाचं विचाराचं सरकार त्यांनी निवडून दिलं. म्हणून आम्ही जनतेला अपेक्षित असलेलीच भाषा करतोय, म्हणजे आमचं सरकार अजून मजबूत होईल.
भोसरीतील भोसरीतील गाव जत्रा मैदान ट्रस्टला परत मिळू शकते का?
सर, हिंदी हिंदी
भोसरीतील जो गाव जत्रा मैदान आहे, जो कधी कधी ट्रस्टचं होतं, तो परत
माईक पुढं पुढं चालत कॅमेरा शूटिंग येणार नाही.
मला हे तांत्रिक माहिती खरंच आता त्या विषयाची माहिती नाही.
ट्रस्टला परत मिळू शकते का?
तुम्ही एकदमच मला इकडचा अभ्यास करायला लावाल तर इकडचे आमदार मला परत बोलवणार नाही.
हिंदी हिंदी
चला चला चला, मंगलमूर्ती मोरया.
नाही, हिंदी नाही.
चला.